महाराष्ट्रात सर्वात मोठे क्षेत्रफळ असणारा जिल्हा कोणता?
अहमदनगर.
महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते?
कळसुबाई शिखर.
लोकशाही म्हणजे काय?
लोकांनी लोकांचे लोकांसाठी चालविले राज्य म्हणजे लोकशाही.
महाराष्ट्रात सर्वात जास्त शेतकऱ्यांच्या आत्महत्या होणारा विभाग कोणता?
ही चटाचटा उत्तर देणारी वैष्णवी अवघ्या चार वर्षांची आहे. अंगणवाडीत शिकणाऱ्या वैष्णवीच्या या हुशारीनं सगळे चकित झाले.
शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या किल्ल्यावर झाला?
रायगड किल्ल्यावर झाला.
एकदा ऐकलेली कुठलीही गोष्ट हिच्या लक्षात राहते आणि म्हणूनच ती परभणीत आश्चर्याचा आणि कौतुकाचा विषय झाली आहे.
शिवसेनेची स्थापना कोणी केली?
वैष्णवीचे वडील हदगाव नखाते या परभणी जिल्ह्यातल्या छोट्याशा गावात टेलर आहेत. वैष्णवीच्या हुशारीवर ते खुश आहेत, पण त्यांना तिच्या पुढच्या शिक्षणाची चिंता सतावतीये.
मी टेलर काम करतो आणि शेती कमी आहे, तर याच्यामधून एवढे काय पैसे उरत नाहीत, तर समजा जर कोणाचा हातभार लागला तर मी समजा तिची इच्छा पूर्ण करू शकतो.
आपल्या स्मरणशक्तीच्या जोरावर डॉक्टर होऊ पाहणाऱ्या चार वर्षाच्या या वैष्णवीचे स्वप्न टेलरिंग व्यवसाय करणारे वडील पूर्ण करू शकत नसल्याने शासनाने किंवा एखाद्या स्वयंसेवी संस्थेने तिच्या शिक्षणाची जिम्मेदारी घेतली तर ती एक मोठी डॉक्टर होईल, यात शंका नाही.
महाराष्ट्रातील पहिली शिक्षिका व मुख्याध्यापिका कोण?
सावित्रीबाई फुले.
महिला रेल्वे चालक कोण?
सुरेखा भोसले.
महाराष्ट्रातील पहिले समाजसुधारक कोण?
संत एकनाथ महाराज.
जय हिंद चलो दिल्ली या घोषणा कोणी दिल्या?
सुभाषचंद्र बोस.
चार वर्षांच्या या चिमुरडीला डॉक्टर व्हायचंय. तिची अफाट स्मरणशक्ती पाहता तिला संधी आणि मदत मिळाली तर तिचं हे स्वप्न नक्कीच पूर्ण होईल. Pankaj Kshirsagar, I B N Lokmat, Parbhani.